मित्रांनो या पाहू जोडी आपण चौकशी करू. अं, कोणते काय व्यापारी बघू. जरा कॅमेरा जरा सरळ धरीचा कॅमेरा. आपले सहकारी मित्र रामेश्वर व आवटीना झाले, हेल्प केली. कोणाच्यात भाऊ जोड्या? तुमच्यात का? कोणाच्या आहेत? तुमच्यात का? किती जोड्या आहे भाऊ?
जोड्या ते बारा बैल आहेत.
बारा बैल आहेत का?
हा.
रामेश्वर इकडे यायला थोडं. काय चालू आहेत का आपल्या सगळ्या जोड्या?
आता हे कर्नाटक आहे.
कर्नाटकच्या आहेत का?
हा.
असं आहे का?
हा.
काय भा बैलाचे भाव सध्या वाढलेत कशामुळं काय?
वाढले, आता शेतीचा टाइम आलेला आहे, त्याच्यामुळे वाढलेला.
शेतीचा टाइम का?
हा.
कालचा आपला पाथर्डीचा बाजार कस काय राहिला काय?
चांगला भारी बाजार होता कालचा.
आजचा बोधेगावचा आपला
चांगला दिसतोय, अजून सुरू झाला आहे.
सुरू झालाय का?
हा.
किती जोड्या आहेत आपल्या?
आपल्या सहा जोड्या आहेत.
काय कसे कसे जोड्या लावल्या काय?
जोड्या आता हे काय किंमत आता त्यांचे पंच्याहत्तर नी, ऐंशी नी, नव्वद नी असे बैल आहेत.
किंमत किती आहे काय? असं आहे का?
हा.
तर पाहू शकता मित्रांनो, भरपूर असा ब- आजचा बोधेगावचा बाजार अं, महाग झालेला आहे आणि जोड्या भरपूर आलेल्या आहेत. आता अजून पाहू किती जोड्या आहेत काय आहे. सुरुवातीपासून तर पाहिल्यात तुम्ही जोड्या, तर चला आपण अजून नवीन जोड्या पाहू. तर धन्यवाद बरं का.
नंबर घ्या ना.
हा, तर यांचा नंबर घ्या, तुम्हाला जर जोडी लागत असेल तर सांगा नंबर.
नंबर नंबर त्र्या त्र्याण्णव झिरो सात एक्केचाळीस तेवीस पंच्याहत्तर.
हा. तर मित्रांनो त्यांनी त्यांचा नंबर सांगितलेला आहे, तर तुम्हाला जर लागत असले त्यांच्या जोड्या तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि धन्यवाद आम्हाला तुम्ही माहिती दिली बरं का.
बस बस.
मित्रांनो हे बघा पाहू शकता बोधेगावमध्ये कर्नाटकचे बैल आलेले आहेत.
कर्नाटकचा कोणता बाजार हो?
कर्नाटक मध्ये कोणता बाजार आहे? कर्नाटकचा का?
कर्नाटक या याला निपाणी, निपाणी, निपाणी म्हण.
निपाणी का?
चोरी नाही भावकी म्हणावं लागेल बटुळे असली. चोरी कसं म्हणता येईल मग यांना आपल्याला? होय.
तर मित्रांनो पाहू शकता आता हे आपल्या इथं जवळचे इथं. या ना या ना. किती जोड्या आणल्या तुम्ही दादा?
तीन.
तीन जोड्या आहेत का?
हा.
शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
शेतकरी आहेत.
शेतकरी आहेत का?
हा.
हे पाहू शकता मित्रांनो, अं, हे बघा ह्या जोड्या आपल्या शेतकऱ्याच्या आहेत आणि काही व्यापाऱ्याच्या बी जोड्या आहेत. आता तर आपल्या जोड्या चालू आहेत का?
हा, चालू आहेत पक्के, झोपून देऊ.
असं आहे का?
हा, आवताला, गाडीला, नांगराला ओके आहेत.
आणि भाव काय काय रेट आहे काय समज सध्या जोडी काय आहे तुमची बा बैलाची कोणती?
ही सत्तावन्नला.
ही सत्तावन्नला आहे का?
हा.
आणि ही
ही साठला.
साठला आहे. तर मित्रांनो पाहू शकता यांच्या जोड्या, रामेश्वर यांच्या जोड्या दाखवतो परत. आणि
पलीकडचा सत्तावीसला.
बरं सत्तावीसला.
हा.
बरोबर. अं, तर मित्रांनो इकडे जर तुमच्या जोड्या अं, तुमचा संपर्क सांगा, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेवीस पासष्ट एकोणीस.
तर मित्रांनो जर शेतकरी असाल तर तुम्हाला जोडी जर खास करून शेतीसाठी लागत असेल तर यांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला आणि तुमचं गाव काय आहे, कोणतं आहे?
भगवानगडाच्या पायथ्याला भारजवाडी गाव आहे.
तर मित्रांनो हे भगवानगडापाशी जे अं, भगवानगडाच्या पायथ्याशी भारतवाडी म्हणून गाव आहे, तर जवळच आहे. तुम्हाला जर जोडी लागत असेल तर नक्की त्यांच्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि यांच्या जोड्या घ्या आणि पहा. तुम्हाला जर योग्य वाटलं तर घ्या, तुमची मर्जी. चला भेटू असंच आपल्या. धन्यवाद बरं का माऊली.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
चालू राहू द्या. तर मित्रांनो समोरच्या जोड्या बघू आपण, विचारून काय कस काय भाव आहेत, काय आहे, कुठले दादा आहेत, काय आहेत विचारू. जा रे, कुठले आहेत माऊली?
जय हरी जय हरी. उमापूर.
उमापूरचे आहेत का? व्यापारी?
व्यापारी.
किती जोड्या आहेत आपल्या?
चार जोडे.
चार जोड्या आहेत का? काय कस काय काय सध्या भाव बाजार, बाय- बैलाचे बाजार भाव कस काय चालू?
हे काय भाव बरे.
बरे आहेत का? आजचा काय बोधेगावचा कस काय?
अजून आमची भवानीच नाही झाली ना.
नाही का?
हा,
तर कालचा कसा राहिला?
काल नव्हतं पाथर्डीला, हिरापूरला होतो.
नाही का? असं आहे. काय जोडीचे रेट काय काय लावले ते?
ह्या जोडीची एकवीस.
एकवीस एकवीस काय? एक लाख, हा एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. वीस हजार सांगत होतो.
हे
त्यांचे लाख रुपये.
असं आहे का? तर आपल्या ही एक आहे का?
हे दोन आहेत, ते पलीकडे एक आहे.
असं आहे का? तर मित्रांनो पाहू शकता यांच्या जोड्या. अं, तर आपला खिल्लार जोड आहेत ना सगळे?
गावरान केला रे सगळे.
गावरान खिल्लार असं आहे का?
हा, गावरान.
तर मित्रांनो पाहू शकता यांच्या जोड्या. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला माहिती दिली बरं का.
ठीक.
आणि सगळे टायर कार्डी बैल दिसते. तर मित्रांनो पाहू शकता समोरच्या जोड्या सगळ्या टायरच्या जोड्या आहेत. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता समोरच्या जोड्या भरपूर अशा मोठ्याल्या आहेत. तर मला तर वाटतंय जास्त टायरचे बैल दिसते ते, टायर कामाचे. तर विचारू आपण इथं आहेत कोणाच्या जोड्या? तुमच्या इथं काय व्यापारीत का?
हा हा एप्रिल
किती जोड्या आहेत आपल्या?
सहा.
काय या बा या जोडीचा काय भाव आहे, काय चालू?
दीड लाख रुपये.
ही दीड लाख. मित्रांनो पाहू शकता दीड लाखाची ही जोडी आहे. तर ही ही नव्वद हजाराची मित्रांनो.
ही नव्वद हजार.
ही समोरची ही एक लाख.
एक लाख रुपये.
त्याच्या समोरची
त्यासमोर ते एकच चिन्ह.
एकच आहे का आपला?
हा.
तर कुठून आलेले आहेत काय तुम्ही?
आम्ही इथंच बघितले, खेड्यात घेतो बैल.
पण गाव कोणतं आहे तुमचं?
बोधेगाव.
बोधेगावची प्रॉपर इथलेच का?
हा, प्रॉपर.
तर आजचा बोधेगावचा बाजार कसा आहे काय?
काय गिऱ्हाईक भरपूर घेते इकडून तिकडून शेतकरी.
शेतकरी आहे का का जास्त तेजीत आहे का आजचा बाजार का?
सध्या त्याची पावसामुळे काय ते दमा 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 उली उली.
दमादम आपले सगळे बैल टायरचे दिसते ते.
हा, टायरची.
असं आहे का? तर कालचा ब- याचा आपला ब- बुधवारचा बाजार कसा राहिला पाथर्डीचा?
बुधवारचा बाजार पावसामुळे गार वाटला जरशी.
पाऊस झालता का?
पाऊस नाही झाला ना.
हा, म्हणजे
पावसामुळे लोक पावसामुळे लोक घाबरले झाले.
असं आहे का?
हा.
तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला माहिती दिली. तर मित्रांनो पाहू असंच आपण पुढे अजून जोड्या.
या इकडे. हो हो फुले पाटील. हा घे ना दोन. त्याला दोन घेऊन जा. शेतकरी आहे का नाही फक्त म्हणा, फक्त म्हणा. नाही तुम्हाला नाही तिथं हलकोंडासाठी लग्न मोडू नका, हलकोंडासाठी मोडू नका. हा. अरे बैल वळख होत ना भाऊ हे. हर हर हो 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 हो.
तर मित्रांनो पाहू शकता समोरची जोडी आहे. तर यांना विचारू, हे व्यापारी दिसते. तर तर दादा केवढ्याला जोडी आहे काय?
ही दीड लाख रुपयाला.
दीड लाखाला. कुठले आहेत काय तुम्ही?
बोधेगावची.
आजचा बोधेगावचा बाजार कसा आहे काय सध्या?
बरं आहे, बरं आहे.
हा? आ, पाठीमागच्या आठवडे कसा होता काय?
पाट्या मग कडक होता जादा.
बोधे आपला पाथर्डीचा कसा राहिला बाजार?
पातळीचा तैट बाजार होता.
असं आहे. आता टायर बैल जोडी का?
हा, टायर बैल जोडी.
दिली का नाही अजून?
नाही दिली.
नाही का? काय कितीपर्यंत सौदा आला का?
एक तीस पर्यंत मागत.
एकतीस.
हा.
एक लाख तीस हजाराची मित्रांनो ही जोडी आहे, पाहू शकता. तर अं, किती जोड्या आहेत आपल्या?
आपले चार आहेत.
चार आहेत का? बाकीच्या कुठे आहेत?
बाकी पाणी गेलं.
असं आहे का? झाला का नाही सौदा अजून?
नाही झाला, मागत येत.
मागे का? तर अं, मित्रांनो पाहू शेवटपर्यंत झाला तर बघू आपण. तर बाकीच्या जोड्या बघू अजून भरपूर अशा जोड्या आलेल्या आहेत बोधेगाव बाजारात. आणि आजचा बाजार कसा आहे होय? आजचा बाजार थोडासा डिम आहे ना?
हा, डिम झालेला आहे. हा.
तर आजचा बाजार आहे म्हणजे व्यापारी डिम आहे. तर पाहू मग बाकीच्या जोड्या कशा आहेत काय आहे. तर भेटू डबल आपण जोडी गेलो मुलाखत घेऊ.
बर, चालेल.
कुठले आहेत भाऊ? तुमचे नाही जोड्या? तुमचे आहेत का? नमस्कार दादा. अं, वाडगाव, प्रभाडगाव. तर अं, पाहू शकता समोर जोड्या आहेत मित्रांनो. आता तर व्यापारी इथं त्यांच्या संग बोलू. दादा कुठून आहेत काय?
हे सहा सात आठ बैल आहेत आणि शेतकऱ्याचेच घेतलेले इथले बैल, पक्के गॅरंटीचे बैल आहेत आता.
हा, म्हणजे चालू आहे पक्के गॅरंटीचे.
हो,
तर अं, केवढ्याला लावली जोड काय?
आता सांगाल त्याची एक लाख वीस हजार सांगतो आम्ही, सांगतो.
एक लाख वीस हजार.
हो, आपल्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ एक इकली बघा आता जोड.
आपले किती जोड्या आहेत? म्हणजे आठ जोड्या आहेत का?
हा, अठरा बैल होती.
अं, तर अठरा बैल आहेत.
हो,
तर अजून एखादी जोडी गेली की नाही तुमची?
एक लाख एकतीसला इकली ना आता.
गेली का?
हो, गेली एक.
ही गेलेली आहे का?
नाही, ही नाही गेलेली, एक पाचला मागते त्यांना.
आणि तू दुसरी गेलेली आहे का?
हा, एक लाख एकतीसला दिली सकाळ सकाळ.
तर आजचा बोधेगावचा बाजार कसा आहे काय चालू?
आजचा बाजार चांगला आहे तसं काय म्हणजे आता शेवटी आता पावसाचे वातावरण असल्यामुळं हा चढ चढ आणि आज चढाचा बाजार आहे, चांगला बाजार आहे.
थोडस क डीम वाटत चढ. आज चढाचा बाजार आहे का?
हो, चांगला बाजार आहे.
तर काल पाथर्डीला गेलते का?
गेलतो पाथर्डीला.
पाथर्डीला गेले, कस करायला काय बाजार
हा, तिथं पंच्याहत्तर टक्के बाजार म्हणजे गेलाच, विकलाच जवळजवळ.
गेला का?
हा, पंचवीस टक्के बैल राहिले थोडे किरकोळ कारकोळ.
तर आपल्या शेतकऱ्यासाठी जोड्या लागत आले, तुमचा संपर्क सांगा ना काही.
हा, माझा नंबर काका पाटील घोडतळे बोधेगाव.
हा,
सात, माझा मोबाईल नंबर सातशे सत्याहत्तर एकोणसत्तर एकोणसत्तर तीनशे सत्याहत्तर माझा नंबर आहे.
तर धन्यवाद. असंच अजून भरपूर जोड्या आलेल्या आहेत पाहू मित्रांनो.
हो, हे बी माझे बैल आहेत, हे बी दाखवतात.
तर हे बघा समोर यांच्या जोड्या आहेत. चल पुढे.
हो,
तर
हे आता कारला कर्नाटकमधून आणलेले ते रात्री गाडी होती.
तर पाहू शकता मित्रांनो, तिकडं पण कर्नाटकच्या जोड्या आलेल्या आहेत आणि इथं पण कर्नाटकच्या जोड्या आहेत. पाहू शकता तुम्ही कर्नाटकवरून आलेले आहेत.
हो, रात्री आणलेले, काल आणलेले बैल. हे पाचापूर शंकेश्वरच्या पुढे एक पस्तीस किलोमीटर पाचापूर आहे.
आणि पाचीपूर शंकेश्वर.
शंकेश्वरच्या पुढे पस्तीस किलोमीटर आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला सकाळीच बोललो होतो की लांब लांबून बोधेगावच्या बैल बाजारामध्ये जोड्या येतात.
हो
तर पाहू शकता या शंकेश्वर म्हणजे कर्नाटक मधून या जोड्या आलेल्या आहेत.
हो, कर्नाटक. हा हो, एक दोन ते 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 कर्नाटकातून ते झालेले.
ही एक जोडी आहे. हा, ती काढली पण पाहिली तुम्ही मित्रांनो जोडी.
हो हो
तर पाहू शकता यांच्या जोड्या भरपूर अशा आणि चालू आहे शेतीसाठी, पक्की गॅरंटी.
हो, प पक्की गॅरंटी, पक्की. एक रुपया नाही दिला तरी देणार बैल आपण. हा,
तर मित्रांनो त्यांनी संपर्क दिलेला आहे. तर बघा जोड्या आणि तर अजून नवीन जोड्या बघू आपण. धन्यवाद. बरं
धन्य धन्यवाद. नमस्कार नमस्कार.
धरा चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता समोरच्या जोड्या आहेत. दादा कोणाच्या जोड्या आहेत? या ना पुढे या ना. तर पाहू शकता यांच्या जोड्या आहेत. काय साधे आजचा भाव काय आहे?
यांचा नव्वदचा आहे. यांचा पंच हा आठ आता आठ.
किती जोड्या आहेत आपल्या? जोड्या किती जोड्या? असं आहे का?
हा
तर चालू आहेत का सगळे बैल उद्योगाला?
सरे सरे उद्योगाला, साऱ्या कामाला.
सगळे कुठले आहेत काय गाव?
हा सोनेरी.
सोनेरी. आजचा भाव आजचा बाजार कसा आहे बोधेगावचा, काय कसं वाटतंय?
आजचा बरा आहे ना?
बरं आहे का? लय बरं आहे.
नाही बराच आहे, लय बरा नाही, मध्यम बरा आहे,
बरोबर. आज आदर्शपेक्षा कमी आहे समजा, आदर्शपेक्षा कमी आहे थोडा,
हा असं आहे.
मध्यम बरा आहे आज.
कालचा बुधवारचा कसा राहिला पाथर्डीचा?
हा घरी आला
ते थोडा कमी होता थोडा.
कमीच होता.
हे दोन बाजारापासून थोडा बाजार थोडा कमी व्हायला आहे.
आज कस काय कमी आहे, काय कसं वाटतंय
हेच समजा वातावरण हे झालं त्याच्यामुळे गिरे कमी आहे.
वातावरणात बदल पडतो ना.
वातावरणात का?
हा पाऊस पाऊस आभळ नाही,
हा, गिरे कमी आहे.
हा तर मित्रांनो तर आपण पाहतो तर यांच्या जोड्या.
आभळ आले मग फरक होतो.
तर यांना आज विचारलंय बोधेगावचा बाजारचा भाव कसा काय. तर पाठीमागच्या आठवड्या म्हणजे पाठ हा असं आज पंधरा दिवसाला तर चांगला भाव होता.
आज पंधरा साला
तर ते म्हणते तर या पावसामुळं थोडस कमी झालाय भाव.
कमी आलं ना,
तर पाहू शकता यांच्या जोड्या. तर शेतीसाठी फुल चालू आहेत ना?
फुल चालू आहे सर.
मग नंबर सांगा ना शेतकऱ्यासाठी, जर तुमचा फोन नंबर असला तर ते कॉन्टॅक्ट.
सांगा ना, घ्या ना.
सत्त्याण्णव त्रेसष्ट
सत्त्याण्णव
हा सांगा ना, सांगा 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 माईक मध्ये
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट सत्तेचाळीस पस्तीस
सात
परत सांगा परत सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट सत्तेचाळीस पस्तीस.
तर मित्रांनो त्यांनी त्यांचा नंबर सांगितलाय, जर तुम्हाला जोडी लागत असेल तर नक्की गॅरंटीवर घेऊन जा. तर धन्यवाद.
गॅरंटेड गॅरंटेड.
काय डॉक्टर कुठं आले? काय बैल घ्यायचा काय? तर मित्रांनो तुम्ही पाहिला बोधेगावचा बाजार, कस काय बाजार होता काय कमेंट मध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ एकदम असा भारी तर झालेला आहे, मी तर सांगतोय, तुम्ही कमेंट मध्ये सांगा कस काय झालाय. आणि आपले जे व्यापारी वर्ग आहेत आज भेटलेले सगळे, खरंच त्यांनी खूप असं सपोर्ट केला आपल्याला आणि सांगितलंय त्यांनी कशा प्रकारे बैलाचा भाव आणि सगळं कशा जोड्या होत्या. आणि तुम्हाला सुरुवातीलाच बोललो होतो की भरपूर अशा बोधेगावच्या बाजारात मोठ्या जोड्या आहेत, लाख दोन लाखापर्यंत जोड्या होत्या मित्रांनो. तर धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सगळ्या व्यापारी व्यापारी वर्ग मित्रमंडळाचं पण पुन्हा एकदा आपण धन्यवाद करतो. आणि असंच तुमच्या बैलजोड्या असेल तर नक्की सांगत जा आणि आपण नक्की भेट देत जाऊ. तर भेटू असंच. आता आमचे मित्र भेटलेत, आता रसाचा प्रोग्राम होतोय, रामेश्वर भाऊ इथून पलीकड आणि ते ट्रॅक्टर. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये.